हाय हाय युट्यूब फॅमिली, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. ही बघा आमची नवरी. आज आहे मांडव आणि मांडवची सकाळ. बघा आमची नवरी बाई कशी दिसते, छान दिसते ना? आता नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. ही आमची नवरी बाईची छोटी बहीण आहे कलवरी आमची. बीवा हाय हाय. ही बघा नवरीची आती, काम करून करून थकली, रात्रीपासून काम करते, आता पाणी पिते ती.
गावाकडे सकाळी झाडाचा पाला आणून घरावर मांडव टाकण्यात येतो. बघा कशी असते गावाकडची मांडवाची प्रथा.
कॅमेरा चेंज करायला पाणी
सर्व नातेवाईक, घरचे सगळे असे गावातील सगळेजण मिळून तो मांडवाचा पाला मांडव टाकण्यात येतो. म्हणजे तो झाडाचा पाला घराच्या पुढे वरती टाकण्यात येतो, त्याला मांडव टाकणे असं बोलतात. आणि मग मांडव टाकून झाल्याच्या नंतर सकाळी मग त्याच्यानंतर लग्नाच्या हळदीच्या आणि लग्नाच्या सगळ्या पुढील प्रथा, पुढील फंक्शन्स चालू होतात. बघा तुमच्याकडे पण आहे का असे फंक्शन्स? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. त्यानंतर सगळ्या पाहुण्यांना चहा दिला जातो, नाश्ता दिला जातो, चहा नाश्ता दिला जातो सगळ्यांना. आणि मग त्याच्यानंतर पुढील कार्यक्रमास सुरुवात होते. मग हळदीची वगैरे तयारी केली जाते, जेवणाची तयारी केली जाते. बघा तुम्हाला कसा वाटला हा प्रोग्राम नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर गार्डन. मला यांच्याकडून मोबाईल घ्यावा लागणार आहे. हे बघा इकडे हळदी कुंकू लावायचा प्रोग्राम चालू आहे. लावा. या माझ्या वहिनी आहेत आणि ही माझी बहीण आहे. ते आता आमच्याकडे एक प्रथा असते की सगळ्यांना हळदी कुंकू लावला जातो, त्यामुळे इकडे हळदी कुंकू लावताय सगळ्यांना. तुम्ही बघू शकता. या चिवडा खायला आता नाही आवाज येणार, मी ते लावले. चिवडा खायला या. बघा सगळ्यांनी चिवडा वगैरे खाऊन झालाय, सगळी मंडळी चहा चिवडा घेत आहे, सगळे बसले इकडे. हे आमच्या आशुताई आहेत, बघू शकता तुम्ही.
नवरीची आई आहे.
हे बघा इकडे आमच्याकडे पाय पडायची प्रथा असते, आल्यावर प्रत्येक पाहुण्यांचे पाय पडले जातात. तुमच्याकडे आहे का अशी प्रथा? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
करती.
डोक्यावरच लाईट येतोय बाबा,
सिरियसली रडू राहिली.
ते खरोखर रडताय. हे बघा वहिनी रडती आमची. हळदीच्या सुरुवातीला मांडवालाच रडायला सुरुवात झालीये.